इथून ना
हा, तिथं चढायची.
ते सांगितलं.
मुरम नाही, फक्त मुरम केला.
हा, ते बोलला विषय तो आता तेच विषय चाललाय.
मुरमी वगैरे ते गाडी फिरतात, परत जाम होते.
नाही नाही, तिथं कच्चं डांबर करून तेवढ्या पुरती जागा.
काय करता म्हणतात नाही.
मागच्या वेळेला तसंच झालं होतं, तिथंच पॅक झालं होतं.
माथ्यावर. गाडी आली की फिरतात.
ना ना, तो रस्ता आता इथल्या पार्किंगचा, इथल्या ह्या पार्किंग पासून खालू वळून रस्त्यापर्यंत,
रस्ते पहिला केलं तिथपर्यंत.
तिथपर्यंत ह्यांचं काम.
त्यांचं काम.
आणि ह्या पांदीला काय वरून टाकायचं लागेल?
ह्या पांदीला मुरुम टाकायला तो बाबा नावेला फोन करून घे.
नाही नाही, ह्यांचं काय म्हणणं आहे त्या ह्यांच्या खात्यातून काय म्हणणं आहे तुम्हाला?
टाकता का?
मी आमचे जे
त्यांचाच वाद झाला. पण ती येते किती माहिती का? 150 200, म्हणजे कुटुंब असे 100-150 माणसं असते. त्यांची इतकी मारामारी झाली ना की आमच्या गावाला पण तुटायला ती भांडी. तर ते तेवढं आहे ना, त्यांना नाही येऊन दिलं तरी चालतंय.
त्याच्या पुढे ते काय करतात, ते दुकानावर थांबतात आणि त्यांची मुलंच कपडे पडतात.
बस बस बस. तर त्यांना थोडं एवढं कंट्रोल मध्ये, पण ते कुणाच भेट नाही, कुणाला अजिबात.
अजिबात मारवाडी फिरवाडी अजिबात येता कामा नाही.
ते गावाला भेट नाही, यात्रेकरूला भेट नाही, कुणालाच भेट नाही. एवढी वेळ असतात.
दोन रिक्षा आणि दोन स्पीकर द्या, आपण अलाउन्स करू पूर्ण ह्याच्यात. चोऱ्या मारण्यासाठी दोन रिक्षा प्रायव्हेट आणि दोन लाऊडस्पीकर मिळालं बरोबर, म्हणजे आपण पूर्ण
ग्रामपंचायत
तुमची काही लोक
हे देता येते. आणि त्या 2-3 दिवस
रोडला पण प्रॉब्लेम.
तुम्हाला बॅरिकेड लागेल तेवढं दिली जाते. बॅरिकेडची व्यवस्था आमची आम्ही करतो, ते तुम्हाला तुम्हाला देऊन टाकतो बॅरिकेड. जेवणाची व्यवस्था तुमची या बिल्डिंगमध्ये केलेली आहे. राहण्याकरता तुम्हाला 2 रूम दिलेले आहे, लेडीज आणि पुरुष म्हणजे कसं म्हणजे कपडे बाजूला थांबायला व्यवस्था तिथे केलेली आहे सगळी.
जडवानं बंद केली पाहिजे ना.
जड वाहनं.
ते
कलेक्टर साहेबांशी पत्रव्यवहार करून मॅडम पुढे आम्ही हे करून घेतोय. आपल्याला पत्रव्यवहार करून अधिसूचना काढून घेऊ. 24, 25, 3 दिवस वाहतूक वळवायची जड वाहतूक.
3 दिवस.
पत्रकारांनी ते माहिती होऊन जाईल अधिसूचनेचं.
हा, मग त्यांना सांगितलं पेपर
देतो तुम्हाला, पत्रकारांच्या ग्रुपवर टाकतो, ते फक्त पेपरला हे करा.
ना ना, ते घाटात मॅडम, घाटात आहे ना काही वळण धोकादायक आहे. ते गाडी 2-3 खाली गेलं तिथं थोडस काय
बॅरिकेटिंग करून देतो.
ना ते मोडलेले आहे तिथं, तेवढं ते वर घेतलं तरी
बोर्ड लावते,
मॅडम लक्ष घाला, त्या ठिकाणी 3 ऍक्सिडेंट झालेले आहेत.
आता मागल्या आठवड्यात पण एक झाला.
त्याच्यानंतर आम्हाला स्पीड ब्रेकर पाहिजे.
हा, ते पण
2 वर्ष झालं, काय झालं, आपल्याला एक ते बायपास होतो थोडासा तयार, तर रस्ता चालू आहे, फक्त त्यांनी मध्ये
रस्ता चालू आहे, बंदच केलाय.
नाही म्हणजे बाकी त्याला काही इफेक्ट वगैरे होता की त्याला शासनाने पैसे सुद्धा टाकलेले होते, पण आता ते फॉरेस्ट ऐकतच नाही. काय होतं, तिथं गेलो आम्ही किती वादळ येतात काहीतरी होतं, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जर ते झालं चालू तर त्याचा बराचसा फायदा होतो.
समीर, काय काय झालं तुमचं सांगा ना, काय काय झालं?
पत्रव्यवहार केलेत ना त्यांना आपण ग्रामपंचायतीच्या मार्फत.
आणि ते दरवर्षी काय त्यांच्याबरोबर
जर त्यांनी परवानगी दिला तर जी शिकण करताना स्पीड ब्रेकर 4 केले पाहिजे. बिवडीचे बी असेल तुम्ही रस्ता चांगला केलाय, परंतु त्याचे स्पीड ब्रेकर मोठे पाहिजे, बारीक नको. गाडी सावकाश गेली पाहिजे, सावकाश उतरली पाहिजे. चार चार करायचे, चार.
चार चार
ते तुम्ही त्यांना दाखवा, निगडे साहेबांना तुम्ही दाखवा.
बाबा सांगितलं.
हा आबा, म्हणजे तिथलाही विषय निघून जाईल. कापरोडचा विषय अजून गहाण थोडा राहिला आहे, की परवा गेलो होतो, थोडं लक्ष घाला त्यामध्ये. आणि कापरोडची दुकानं दोन्ही साईडनी बसली नाही पाहिजे, ही दक्षता तुम्हाला घ्यावी लागेल.
दुकानं तर इथं पण नाही बसली पाहिजे, इथं पण साईडलाच दुकानं पाहिजे.
बसा तिथं बस.
ग्रामपंचायतीला सांगून.
आणि बोला काय तुमच्या डिपार्टमेंटचा विषय, तुमचा किती स्टाफ किती येणार?
आमचं नेहमीप्रमाणे किती?
बघत
100 एक स्टाफ असतो.
सर्वांनी विषय समजून घेतलेत आणि त्या विषयाप्रमाणे आपण सर्वांनी एकत्रित मिळून उद्याच्या दत्त जयंतीचा सोहळा आपण सर्वांनी आनंदात पार पाडायचा आहे. येणारा भाविक हा दत्त महाराज असून आपण त्यांना मनाच्या अंतःकरणापासून त्यांची सेवा करायची आणि ही सेवेची संधी आपल्याला पूर्वपुण्याने प्राप्त झालेली आहे. अधिकारी असताल, ग्रामस्थ असतील, बाकीचे सर्व लोक असतील, तर आपलं काहीतरी पूर्वकर्म संचित चांगलं आहे म्हणून आपण या ठिकाणी जमलोय. अण्णांच्या आशीर्वादाने आपण सर्व एकत्रित जमलोय आणि त्या आशीर्वादाच्या माध्यमातून आपल्याला सेवेची संधी मिळालेली आहे. इतर ठिकाणी सेवा करतायच, परंतु या क्षेत्राचा महिमाच वेगळा आहे की या क्षेत्राच्या महिमामध्ये आपल्याला अण्णांनी घडवले की माणसातील माणूस कसा जागा होईल यासाठी आपल्याला अण्णांनी शिकवलेलं आहे की प्रत्येक माणसामध्ये जो आत्मा आहे तो परमेश्वराचा अंश आहे आणि त्या परमेश्वराच्या अंशाला आपण कशा पद्धतीने त्याला आनंद देऊ शकू यासाठी आपल्याला सर्वांनी एकत्रित येऊन या सगळ्या गोष्टी करायच्या. आणि म्हणून हे जे विविध क्षेत्र आहे, लाईट बोर्ड असेल, रस्त्याचे काम असतील, पोलीस खातं असेल, पत्रकार बांधव असतील, या सर्वांची जबाबदारी आपण सर्वांनी मिळून उद्याचा जो भव्य दिव्य सोहळा आहे तो आपल्याला आनंदात पार पाडायचा आहे. यासाठी आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे, अण्णांचा आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद आपण प्राप्त करून घेतल्यानंतर आपण खऱ्या अर्थाने येणाऱ्या भाविकांना कशा पद्धतीने आनंद देता येईल, त्यांच्या चेहऱ्यावर कसा आनंद दिसेल, हास्य दिसेल की बाबा नारायणपूरला गेल्यानंतर मला खूप समाधान वाटलं, तिथली स्वच्छता पाहून समाधान वाटलं, तिथलं नियोजन पाहून समाधान वाटलं. ही जी पोच पावती आहे ती प्रत्येकाच्या कामाची पोच पावती आहे. ही पोच पावती जर आपल्याला प्राप्त करून घ्यायची असेल तर आपल्याला सर्वांना मनाच्या अंतःकरणापासून सेवा करायची, भेदभाव न ठेवता, उच्च नीच न बघता सर्व येणारा भाविक हा दत्त महाराजच आहे हा प्रत्येकाने मनामध्ये हेतू ठेवून आपल्याला उद्याचा कार्यक्रम पार पाडायचा आहे. पण त्यामध्ये काय चुका होतील, काय होतील, आपण त्यामध्ये दुरुस्ती करून आलेल्या वेळेला आपण याला सामोरे जायचंय. जर कुठली घटना छोटी मोठी जर झाली तर तिथल्या तिथं विषय तो संपून आपल्याला कार्यक्रम पुढे राबवायचा आहे. हा जो 3 दिवसाचा कार्यक्रम असतो की पहिल्या दिवशी नानांनी सांगितल्याप्रमाणे आपण जर 2000 साली 200 कोटी शिवदत्त नामयज्ञ सोहळा आपण संपन्न केला होता, त्याचा वर्धापन दिन आपण सालाबाद प्रमाणे गेले 23 वर्ष करतोय. तर जो वर्धापन दिन आहे तो सर्वांनी एकत्रित मिळून त्या नियोजन करायचंय. तो नियोजनानंतर आपण दुसऱ्या दिवशी येतोय तो दत्त जन्म सोहळा. तर दत्त जन्म सोहळा जो आहे तो 25 तारखेला आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी जो येतोय तो दत्त जयंती सोहळा तो 26 तारखेला येतो. या 3 दिवसामध्ये आपल्याला सर्वांना मिळून हा भव्य दिव्य कार्यक्रम साजरा करायचा आहे. अण्णांचा आशीर्वाद आहे, दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे, पण आपण सुद्धा आपल्या कर्तृत्वामध्ये कुठं कमी पडू नये हीच अपेक्षा आम्ही सर्वांच्याकडून करून आजच्या मीटिंगला आल्याबद्दल सर्वांचं.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.